नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण रताळे लागवडीविषयी सखोल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, रताळ्याच्या लागवडीसाठी साधारण उतार असलेली आणि उत्तम निचऱ्याची जमीन निवडावी. लागवडीसाठी जमिनीची चांगली मशागत करून घ्यावी. जून महिन्यात लागवड करावी आणि साधारणपणे 60 सेंटीमीटर अंतरावर वरंबे तयार करावेत. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या जातीची निवड करावी. त्यामध्ये कोकण अश्विनी, वर्षा किंवा श्रीवर्धनी यांसारख्या जातींची निवड करावी, जेणेकरून आपल्या उत्पादनात वाढ होईल. लागवडीनंतर सुमारे 120 दिवसांनी कंद परिपक्व होतात आणि पाने पिवळी पडू लागतात, त्यावेळी कापणी करावी. शेतकरी मित्रांनो, रताळ्याच्या लागवडीसाठी सेंद्रिय आणि रासायनिक खतांचे मिश्रण वापरावे. खत व्यवस्थापनासाठी प्रथम माती परीक्षण करा. लागवडीच्या वेळी शेणखत आणि रासायनिक खतांमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम योग्य प्रमाणात वापरा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जास्त नायट्रोजन टाळा. पीक फुलांच्या अवस्थेत असताना पोटॅशियमयुक्त खतांचा वापर करा. शक्य असल्यास नियमितपणे पाणी द्या, विशेषतः उन्हाळ्यामध्ये. पाणी साचून राहिल्यामुळे कुजतात, म्हणून चांगला निचरा होणारी जमीन असावी. काढणीच्या काही दिवसांत आधी पाणी देणे कमी करावे, जेणेकरून कंदांना तडे जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.